नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. स्मरणगाथा क्रांतीवीरांची या मालिकेत आपण ऐकूयात संथाल जनजातीच्या हूल क्रांतीचे वीरनायक सिद्धू आणि कान्हू मुर्मू यांची वीरगाथा. आपला देश पारतंत्र्यात असताना ब्रिटिशांनी वनकायदा करून भारतातील आदिवासींची जंगल संपत्ती गिळंकृत करण्यास सुरुवात केली होती. त्यास देशभरातील आदिवासींनी मोठा विरोध केला. झारखंडच्या संथाल परगण्यातील आदिवासींनी सिद्धू आणि कान्हू या क्रांतिकारी विचारांच्या धाडसी तरुण बंधूंच्या नेतृत्वाखाली ब्रिटिशांच्या विरोधात अठराशे पंचावन्नमध्ये हुलची अर्थात क्रांतीची घोषणा केली. सिद्धू आणि कान्हू हे बंधू ब्रिटिशांच्या हाती लागल्यानंतर दोघांना जाहीरपणे फासावर लटकवण्यात आलं. त्यांच्या बलिदानानंतरही या लढ्याचे पडसाद उमटत राहिले. झारखंडमधील साहेबगंज जिल्ह्यातील भोगनाडीह येथे संथाल या आदिवासी जनजाती कुटुंबात सिद्धू आणि कान्हू मुर्मू यांचा जन्म झाला. या दोघांसह चांद, भैरव हे भाऊ तसेच फुलो आणि झानो या दोन ब बहिणी अशी सहा भावंडं होती. भारतातील विस्तीर्ण जंगल संपत्तीवर कब्जा मिळवण्यासाठी ब्रिटिशांनी जाचक वनकायदा करून आदिवासींची जलजमीन आणि जंगल संपत्ती गिळंकृत करण्यास सुरुवात केली. त्यामुळे आदिवासींमध्ये असंतोष पसरला. त्यांच्याकडून विरोध होऊ लागला. स्थानिक आदिवासी आणि बिगर आदिवासींनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध निदर्शने करण्यास सुरुवात केली. बैठका आणि संमेलने भरू लागली. अत्याचार आणि शोषण वाढत असताना स्थानिक लोकांमध्ये ब्रिटिश राजवटीविरुद्धचा रोषही वाढत गेला. संपूर्ण जंगल आणि पठारी प्रदेशातील सिद्धू, कानू, चांद, भैरव, चांकू महातो, राजवीर सिंग, श्याम परगणा, बैजल सोरेन, चलो जोलाह अशा मातृभूमीभक्त तरुणांना या कायद्याचा धोका कळला होता. जागृत झालेल्या या क्रांतीवीरांनी आपापल्या भागातील आदिवासींसह स्थानिक लोकांना संघटित करून ब्रिटिशांच्या चुकीच्या धोरणांविरुद्ध आंदोलने सुरू केली. यात सिद्धू कान्हू यांच्या नेतृत्वाखाली शक्तिशाली बंडाचा आवाज संथाल परगण्यात घुमू लागला. साहजिकच सिद्धू कान्हू संपूर्ण जंगल आणि पठारी प्र भागातील सर्वात शक्तिशाली बंडखोर क्रांतीवीर म्हणून उदयास आले. ब्रिटिशांना विरोध करण्यासाठी अन्य सर्व बंडखोर क्रांतीवीरांनी सिद्धू आणि कान्हू यांच्याशी संपर्क साधला.
जल, जंगल आणि जमिनीच्या बचावासाठी ब्रिटिशांच्या विरोधात एकत्रित प्रखर आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर सिद्धू आणि कान्हू यांच्या नेतृत्वाखाली तीस जून अठराशे पंचावन्न या दिवशी संपूर्ण जंगल पठारी भागातील सर्व बंडखोर क्रांतीवीर आणि त्यांच्या समर्थकांची एक सभा साहेबगंज येथे भरवण्यात आली. या सभेला पाच हजाराहून अधिक आदिवासी धनुष्यबाणांसह जमा झाले होते. या सभेमध्ये सिद्धू आणि कान्हू यांना त्यांचे नेते म्हणून निवडण्यात आले. चांद, भैरव, फुलो आणि झानो हेही त्यांच्या समवेत होतेच. त्यावेळी सिद्धू आणि कान्हू यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध सशस्त्र लढ्याची अर्थात हूल क्रांतीची घोषणा केली. ब्रिटिशांना तसेच त्यांना साथ देणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी सर्वजण उतावीळ झाले होते. सर्वांनी आम्ही जमीन महसूल देणार नाही आणि इंग्रजांनी आमची भूमी सोडून जावे अशी घोषणा केली. यानंतर ब्रिटिश सरकारला जमीन महसूल देणे बंद झाले. संथाल वीरांनी सात जुलै अठराशे पंचावन्न या दिवशी अत्याचारी पोलीस निरीक्षक महेशलाल आणि प्रताप नारायण आणि नऊ सैनिकांना घेरले आणि त्यांचा वध केला. येथूनच हूल क्रांती सुरू झाली. त्यामुळे ब्रिटिशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बंडखोर संथालांचं पावित्र्य बघून घाबरलेल्या इंग्रजांनी त्यांच्यावर दडपण आणण्यास सुरुवात केली. याला प्रत्युत्तर म्हणून आदिवासींनी ब्रिटिश सरकारने पाठवलेल्या जमीनदार आणि सैनिकांना ठार मारले. त्यानंतर सिद्धू कान्हू यांच्या नेतृत्वाखाली हजारो संथालांनी हूल हुलचा नारा देत ब्रिटिश राजवटीविरुद्ध युद्ध सुरू केले. ब्रिटिशांचे गुलाम झालेल्या सावकार, व्यापारी आणि जमीनदारांवरही हल्ला चढवण्यात आला. ब्रिटिशांनो, आमची भूमी सोडून जा अशा घोषणा देण्यात येत होत्या. धनुष्यबाण, भाले अशा शस्त्रांनी ब्रिटिशांशी गनिमी काव्याने युद्ध सुरू केले. राजमहल, कहलगाव, राणीगंज, वीरभूमी यावर संथालांनी पुन्हा ताबा मिळवला. या लढ्यात जनरल लॉर्ड हा ब्रिटिशांचे नेतृत्व करत होता. त्याचे सैन्य आधुनिक शस्त्रांनी सज्ज होते. मात्र संतप्त झालेले संथाल त्यांचे वीरनायक सिद्धू आणि कान्हू यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिशांवर तुटून पडले. संथालांच्या भीतीने ब्रिटिशांना शरणागती पत्करावी लागत होती. या युद्धकाळात संथालांवर गोळीबार करण्यासाठी ब्रिटिशांनी पाकूरमध्ये सत्तावीस फूट उंचीचा एक मनोरा उभारला. सिद्धू, कान्हू, चांद, भैरव तसेच संथालांच्या बाणांनी ब्रिटिश सैनिक कोसळत होते. मात्र या मनोराच्या झरोख्यांमधून ब्रिटिशांनी आदिवासींवर गोळीबार सुरू केला. सात जुलै अठराशे पंचावन्नच्या या युद्धात चांद आणि भैरव यांच्यासह शेकडो आदिवासींना वीरमरण आले. सिद्धू आणि कान्हू गंभीर जखमी झाले होते.
सिद्धू कान्हूची धनुष्यबाणांची सेना ब्रिटिशांच्या आधुनिक शस्त्रांसमोर टिकू शकली नाही. संथालांचा हा लढा ब्रिटिशांनी मोडून काढला. मातृभूमीसाठी प्राणपणाने लढूनही अखेर संथालांचा पराभव झाला. जखमी अवस्थेतील सिद्धू आणि कान्हू ब्रिटिशांच्या हाती लागले. सिद्धूला पंचकाठिया येथे वडाच्या झाडावर फाशी देण्यात आली, तर कान्हू याला भोगनाडीह येथे फाशी देण्यात आली. संथालांची हूल क्रांती अयशस्वी झाली असली तरी या लढ्याचे पडसाद नंतर उमटत राहिले. त्यानंतर दहा नोव्हेंबर अठराशे छप्पन्न रोजी इंग्रजांनी संपूर्ण संथाल परगणा सैन्याच्या ताब्यात दिला. त्यानंतर या भागातील गावे जाळली जाऊ लागली. ब्रिटिशांच्या जुलमामुळं संथालांची महान हूल क्रांती संपुष्टात आली, ज्यामध्ये हजारो संथालांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. हजारो संथालांना हजारीबाग तुरुंगात कैद करण्यात आले. एक इंग्रजी इतिहासकार हंटरने लिहिले आहे की या महान क्रांतीत सुमारे वीस हजार आदिवासी मारले गेले. तथापि असा एकही इंग्रजी सैनिक नव्हता की ज्याची मान संथालांच्या या वीरमरणापुढे शरमेने खाली गेली नाही. संथालांच्या भूमीतील या हुतात्म्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी तीस जून हा हूल दिन म्हणून साजरा केला जातो. सिद्धू आणि कान्हू यांच्या सन्मानार्थ एप्रिल दोन हजार दोनमध्ये त्यांचे चित्र असलेले टपाल तिकीट प्रकाशित करण्यात आले आहे. एका उद्यानाला या दोघा वीरनायकांचे नाव देण्यात आले आहे.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.